बोलू. विजय सैनिक तलवार चालून गेला, निद्र्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघ नख्यानी अफजल खानाचा कोठा पाडून गेला. असा मर्द मराठा तो शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा तो शिवबा होऊन गेला. सन्माननीय प्रिन्सिपल मॅडम, शिक्षिका अरे मित्रांनो माझे, मी आराध्य वैभव मडवी आज तुमच्या समोर एक अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यावेळेला अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या. मुघलांच्या कैदेत अनेक मराठा सैनिक होते. शेतकऱ्यांना कोणी कैवारी नव्हता. अशा वेळी महाराष्ट्राला हवा होता तो एक पेटता अंगारा. अरे अखेरची वेळ आली. सह्याद्रीच्या कुशीत गर्जना झाली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, गरिबांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहार जन्मला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर माता जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला. तो सिंह म्हणजे जनतेचा पोशिंदा राजा शिवाजी होय. माता जिजाऊंनी शिवरायांना उत्तम संस्कार शिकवण दिले. वरील शहाजी राजांकडून शौर्याचे धडे धडे मिळाले त्यांना. माता जिजाऊंनी लहानपणापासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवलं. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहेत असा प्रचंड आत्मविश्वास त्यांनी शिवरायांच्या मनात निर्माण केला. आणि मग म्हणूनच म्हणावेसे वाटते, जिजाऊ थोर तुमचे उपकार कधी फिटणार नाही. सूर्य चंद्र असेपर्यंत नाव तुमचे भेटणार नाही. सूर्य चंद्र असेपर्यंत नाव तुमचे भेटणार नाही. शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापन करण्याची प्रतिज्ञा केली. तो किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. शब्दही पुरे पडतील अशी शिवबांची कीर्ती, शब्दही पुरे पडतील अशी शिवबांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती असे शिवा छत्रपती, राजा शोभून दिसे जगती असे शिवा छत्रपती. 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक झाला. जनतेला एक न्यायप्रिय राजा मिळाला. शेतकऱ्यांवर जीवापाड प्रेम करणारे, परस्त्रीला आई समान मानणारे असे शिव छत्रपती हे एक महान व्यक्ती होते. त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांच्या या कार्यात त्यांना देशपांडे, शिवा काशी, मुरारबाजी हे अनेक मावळ्यांची साथ मिळाली त्यांना. हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षाही त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध त्याचा इरादा एक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता, तर जगात एक होता. आजच्या या युगात खरी गरज आहे शिवरायाचे विचार आणि गुण अंगीकारायची, त्यांचा इतिहास जपण्याची, परस्त्रीला आई समान मानून त्यांचे रक्षण करण्याची. हीच असे माझ्या शिवबांची खरी जयंती. तर इथे मी माझे एवढं बोलून मी छोटेसे भाषण माझे संपवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.